कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत आणखीनच वाढ झाली आहे. कोकाटेंसह पंचवीस माजी संचालकांना सहकार विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या तीनशे सत्तेचाळीस कोटींच्या कर्ज वाटपात एकशे ब्याऐंशी कोटींची अनियमितता प्रकरणी ही नोटीस पाठवण्यात आली आहे. नाशकातील विविध पक्षातील बडे नेते आता अडचणीत येण्याची शक्यता आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आमदार दिलीप बनकर, आमदार नरेंद्र दराडे, खासदार शोभा बच्छाव, आमदार राहुल ढिकले, आमदार डॉक्टर राहुल आहेर या सर्वांचा यामध्ये समावेश आहे.